Komal's Kitchen मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत झटपट होणारे कांद्यापासून पराठे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर कांदे पराठे बनवण्यासाठी इथे आपण नॉर्मल जसं चपातीचं पीठ घेतो तेच पीठ आपण घेतलेलं आहे. आता आपण यातला एक गोळा काढून घेऊयात आणि याची चपाती लाटून घेऊयात. थोडंसं कोरडं पीठ लावून घेतलं आहे. आता याची आपल्याला पातळ चपाती लाटायची आहे. तर ही बघा, इथे आपण पातळ चपाती लाटून घेतली आहे. आता यावरती टाकूयात आपण थोडंसं लाल तिखट, अगदी थोडीशी हळद, थोडासा जिरा पावडर, थोडंसं मीठ टाकूया आणि यावरती टाकूयात थोडंसं तेल. आणि आता हे सगळ्या चपातीवरती असं पसरवून घेऊयात. हे बघा, इथे सर्व मसाले आपण यावरती पसरवून घेतले आहे व्यवस्थित. आता यामध्ये टाकूयात आपण बारीक चिरलेला कांदा. आपले कांदे पराठेच आहेत त्यामुळे इथे मी कांदा भरपूर टाकलेला आहे. खूप छान टेस्टी पराठे लागतात हे. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची. आता या पराठ्याला आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि त्याला असं प्रेस करून छान चिपकून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता याची आपण डबल घडी करून घेऊयात या पद्धतीने. ह्या ज्या कडा आहेत ह्या व्यवस्थित अशा दाबून बंद करून घेऊयात. आता यावरती टाकूयात कोरडं पीठ. आणि याचा आपण त्रिकोणी पराठा लाटून घेऊयात.
पराठा छान असा लाटून तयार आहे. आता हा पराठा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि राहिलेले पराठे लगेच बनवून घेऊया आणि त्यानंतर हे पराठे आपण एक सोबतच भाजून घेऊयात. आता सेम पद्धतीने आपण राहिलेले पराठे पण तयार करून घेऊयात. तरी बघा सेम पद्धतीने इथे आपली चपाती लाटून झाली आहे. आता आपण टाकूया त्यावरती लाल मिरची पावडर, हळद, थोडंसं मीठ, तेल टाकूयात आणि हे पसरवून घेऊयात. आता सेम पद्धतीने टाकूयात बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली हिरवी मिरची. आता सेम पद्धतीने हा पराठा फोल्ड करून घेऊयात. कोरडं पीठ टाकून हा पराठा आपण लाटून घेऊयात. तर इथे आपण गॅस चालू केला आहे. गॅसवरती पॅन ठेवला आहे. त्यामध्ये टाकूयात थोडंसं तेल. तेल छान पॅनवरती पसरून घेऊयात आणि तेल छान गरम होऊ देऊयात. त्यानंतरच त्यामध्ये पराठा टाकायचा आहे. तेल छान गरम झालं आहे. आता यामध्ये टाकूयात आपण पराठा आणि मस्त खरपूस होईपर्यंत हा पराठा आपण भाजून घेऊयात. पराठ्याच्या वरतून पण आपण थोडंसं तेल लावूयात आणि आता पराठा उलटवून घेऊन या साईडने पण आपण छान असा भाजून घेऊयात. तर हा बघा इथे आपला पराठा एकदम छान असा भाजला आहे. तर बघू शकता इथे आपला पराठा एकदम छान असा भाजलेला आहे. दोन्ही साईडने एकदम छान खरपूस भाजलेला आहे. तर हा पराठा आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि राहिलेले पराठे पण असेच भाजून घेऊयात.
या पराठ्यावरती पण थोडंसं तेल टाकून घेऊयात. आणि हा उलटवून घेऊन या साईडने पण असाच भाजून घेऊयात. तरी ते आपला दुसरा पराठा पण तयार आहे. आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर बघू शकता किती छान क्रिस्पी असे आपले हे पराठे तयार आहेत. तुम्ही हे पराठे दही, शेंगदाण्याची चटणी किंवा असेही खाल्ले तरीही खूप टेस्टी लागतात. तर हे बघा, इथे आपले साध्या सोप्या पद्धतीने केलेले कांद्याचे पराठे एकदम छान खुसखुशीत क्रिस्पी असे तयार आहेत. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे, कमी वेळेत होणारी आहे आणि खायला एकदम अप्रतिम असे आपले कांद्याचे पराठे एकदम छान असे झालेले आहेत. खूप टेस्टी लागतात हे पराठे. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी ही पराठ्याची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.